वर्षानुवर्षे पिढ्यानपिढ्या व्यवसाय करणाऱ्या, रात्रंदिवस कष्ट करणाऱ्या आणि गिऱ्हाईकालाच देव मानून त्याच्या सेवेसाठी सदैव कार्यरत असणाऱ्या अग्रवाल समाजात ज्येष्ठ उद्योगपती श्री प्रेमचंद मित्तल यांचा जन्म झाला. पहाटेपासून ते रात्रीपर्यंत सतत कार्यरत राहणं, परिश्रम, चिकाटी, सचोटी आणि आपल्या व्यवसायावर निष्ठा असणं हे गुण त्यांच्यात आपसूक झिरपले जाणं अगदी स्वाभाविकच होतं. <laughs> पण स्वाभाविक नव्हतं ते म्हणजे शिक्षणाच्या ओढीने झपाटून जाऊन त्यांचं थेट इंजिनियर होणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समाजाच्या व कुटुंबाच्या परंपरागत व्यवसायाला फाटा देत स्वतःचा हार्डवेअरचा व्यवसाय सुरू करणं. श्रोते हो, नियमाला अपवाद असतातच आणि म्हणूनच तर अशा अपवादांची नेहमीच चर्चा होते. असे अपवाद मग यशाचं शिखर गाठतात आणि एखाद्या क्षेत्रातला बेंचमार्क बनतात. प्रेमचंद मित्तल याचं उत्तम उदाहरण आहे. आणखी एका परंपरागत रूढीला फाटा देत त्यांनी मिलिटरीत नोकरी स्वीकारली. काही काळातच सुखासीन सरकारी नोकरीला तिलांजली देऊन ते व्यवसायाच्या वाटेने चालू लागले. वडिलोपार्जित व्यवसाय न करता स्वतःचा दुसरा व्यवसाय सुरू करणं ही केवळ उडी नाही तर हनुमान उडी होती. त्यांना वसंतवाले ही वेगळी ओळख मिळवून देणारा त्यांचा व्यवसाय आज दिमाखात सुरू आहे. पण या भव्य दिव्य वसंत इंडस्ट्रीजच्या वटवृक्षाच्या मुळाशी श्री प्रेमचंद मित्तल यांनी आपल्या कष्टाचं, बुद्धिचातुर्याचं, धैर्याचं, संयमाचं, धाडसाचं आणि कठोर त्यागाचं खत सातत्यानं घातलंय. ज्येष्ठ उद्योगपती श्री प्रेमचंद मित्तल यांनी उभारलेल्या वसंत इंडस्ट्रीजचं आज औद्योगिक क्षेत्रात मोठं नाव आहे. मात्र हे नाव होण्यामागे श्री मित्तल यांचे खूप परिश्रम आहेत. हरियाणासारख्या एका छोट्या राज्यातील अत्यंत लहानशा करहंस गावातून ते येतात. चारशे पाचशे लोकवस्तीचं हे गाव म्हणजे प्रेमचंद मित्तल यांचं जन्मगाव. याच गावात त्यांचं पाचवीपर्यंतचं प्राथमिक शिक्षण पूर्ण झालं. त्यांचे वडील शिक्षक होते. त्यावेळी त्यांना अठराशे रुपये पगार होता आणि तेवढ्यासाठी ते सायकलवर रोज वीस किलोमीटर जायचे. आपल्या मुलांनी खूप शिकावं अशी त्यांची खूप तळमळ होती आणि त्यासाठी त्यांचे प्रयत्नही होते. त्याचीच परिणिती म्हणून भविष्यात प्रेमचंद मित्तल इंजिनिअरिंगपर्यंत पोहोचले.
त्यांच्या वडिलांच्या तीन भावांची मिळून थोडीशी शेतीसुद्धा होती. जे पीक येईल त्यातून त्यांचा शेतीमालाच्या आडत्याचा व्यवसायही होता. त्यामुळे गावातील स्थानिक शेतकऱ्यांशी त्यांचे चांगले संबंध होते. मात्र भविष्यात व्यवसायाच्या निमित्ताने सगळेच पुण्यात आल्यानंतर शेती कोण सांभाळणार हा प्रश्न उद्भवला आणि मग नंतरच्या काळात ही शेती विकली गेली. मात्र तरीही प्रेमचंद मित्तल एक मोठे उद्योगपती म्हणून आपल्याला दिसत असले तरी मुळात ते एक शेतकरी आहेत. पाचवीपर्यंत गावातच शिक्षण घेतल्यानंतर सहावी ते दहावीच्या शिक्षणासाठी ते गावाजवळील समालका टाऊन या शाळेत दाखल झाले. ही शाळा त्यांच्या गावापासून तीन किलोमीटर अंतरावर होती. येथील शाळेत त्यांनी आपल्या हुशारीची चुणूक दाखवली आणि दहावीत ते दुसऱ्या क्रमांकाने उत्तीर्ण झाले. त्यावेळी समालकामधून त्यांची मिरवणूक काढण्यात आली होती. आपल्या पुढील शिक्षणाचा हुरूप वाढवण्यासाठी त्यांना या कौतुकाचा त्यावेळी निश्चित उपयोग झाला, यात कसलीच शंका नाही. कारण ते दहावीनंतर थांबले नाहीत. पुढील शिक्षणाची ओढ त्यांच्या मनात होतीच आणि ती ओढच त्यांना शिक्षणासाठी गावापासून दूर घेऊन गेली. आपल्या आईचं छत्र वयाच्या चौथ्या वर्षीच हरपलेले प्रेमचंद मित्तल हरियाणा जिल्ह्यातील सोनीपत या छोट्या जिल्ह्यात प्री इंजिनिअरिंग अकरावी बारावीसाठी दाखल झाले. दहावीला दुसऱ्या क्रमांकाने उत्तीर्ण होऊन आणि स्कॉलरशिप मिळाली असल्या कारणाने आता पुढील शिक्षणाची चिंता त्यांना फारशी वाटत नसली तरी ही झेप खूप मोठी होती आणि त्यासाठी ते गावापासून दूर राहून का होईना पण ते पूर्ण करण्याची जिद्द बाळगून होते. त्या जिद्दीतूनच त्यांनी सोनीपतमध्ये अकरावी बारावी पूर्ण केलं आणि गावापासून आणखी दूर जात एकोणीसशे पासष्टला चंदीगडमधील पंजाब इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ते दाखल झाले. इथंही स्कॉलरशिप मिळवणारा विद्यार्थी म्हणून त्यांना प्रवेशाला फार त्रास झाला नाही. वशिला, डोनेशन अशा कोणत्याच गोष्टींना त्यांना सामोरं जावं लागलं नाही. या पंजाब इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये त्यांनी बीई इलेक्ट्रिकलला प्रवेश घेतला. त्यांनी या कॉलेजमध्ये जेव्हा प्रवेश घेतला तेव्हा नेमकं भारत पाकिस्तान युद्ध सुरू झालं होतं. सीमेजवळचा हा भाग असल्यामुळे तिथे सतत सायरनचा आवाज यायचा. त्यावेळी प्रेमचंद मित्तल आपल्या मूळ गावापासून जवळजवळ दोनशे किलोमीटर दूर होते आणि हॉस्टेलवर राहत होते. दहावी नंतरचं त्यांचं बहुतेक शिक्षण असं हॉस्टेलवरच राहून झालंय. त्यावेळी युद्धाच्या परिस्थितीत हॉस्टेलमध्ये त्यांना कसलीच समस्या नव्हती. जेवण वगैरे अगदी व्यवस्थित मिळायचं. तरी सीमेवर चाललेल्या युद्धाच्या आवाजाने त्यांच्या अभ्यासात अडथळा यायचा. शिवाय मनात थोडीशी भीती असायचीच. अशा वेळी ते हॉस्टेलच्या खिडक्या लावून त्यावर काळे पडदे लावून आत अभ्यास करत बसायचे.
या इंजिनिअरिंगच्या काळात त्यांना आपले शिक्षक आणि सिनियर विद्यार्थ्यांकडून चांगली वागणूक मिळाली. याला कारण होतं त्यांचा मृदू स्वभाव आणि आपण ज्यासाठी एवढ्या लांब आलो आहोत त्या अभ्यासावरचं लक्ष, एकाग्रता. या काळात इंजिनिअरिंग करणं एवढंच त्यांचं ध्येय असल्याने स्पोर्ट्समधल्या इतर ॲक्टिव्हिटीजमध्ये त्यांनी फारसा सहभाग दाखवला नसला तरी त्यांनी आपली स्विमिंगची आवड जोपासली आणि एन सी सीचं ट्रेनिंगही घेतलं. इंजिनिअरिंगची पदवी घेऊन प्रेमचंद मित्तल पंजाब इंजिनिअरिंग कॉलेजमधून बाहेर पडले. आता ते बीई इलेक्ट्रिक असं उच्च शिक्षण घेणारे गावातले पहिलेच विद्यार्थी ठरले होते. त्यांच्या आणि त्यांच्या घराण्याच्या दृष्टीने ती मोठी अभिमानाची आणि गौरवाची गोष्ट होती. त्याचबरोबर ती त्यांच्या गावच्या दृष्टीनेही मोठी गौरवाची गोष्ट होती. उच्च शिक्षण घेऊन परंपरागत व्यवसायाला फाटा देत आपली वेगळी ओळख निर्माण करणारे श्री प्रेमचंद रामस्वरूप मित्तल याला अपवाद आहेत. मोठं काहीतरी करण्याची जिद्द आणि कष्ट करण्याची तयारी त्यांनी अंगी बाळगली. त्याची फळं आज त्यांनी उभारलेल्या औद्योगिक प्रकल्पातून येताना आपल्याला दिसतायत. पुण्यातील औद्योगिक क्षेत्रात त्यांनी आपल्या कर्तृत्वाने अनमोल ठसा उमटवलाय. त्यांचा वसंत ग्रुप ऑफ इंडस्ट्रीज एक नामवंत उद्योग समूह म्हणून पिंपरी चिंचवड व पुणे जिल्ह्यात ओळखला जातो. त्यांनी घेतलेल्या उच्च शिक्षणाचा उपयोग त्यांच्या छोट्याशा गावात होणारच नव्हता, म्हणून त्यांनी पुण्यासारख्या शहरात येण्याचा विचार त्याचवेळी केला. अजूनही त्यांच्या मनात उद्योजक बनण्याचं स्वप्न नसलं तरी त्यांचा प्रवास आता त्याच दिशेने सुरू झाला होता. त्याच्याही अगोदर पन्नास साठ वर्षांपूर्वी त्यांच्या वडिलांचे वडील व्यवसायासाठी पुण्यात आले होते. पहिल्यांदा काही दिवस ते खडकीत राहिले, मात्र नंतर ते कोरेगाव भीमाला नगर रोड येथे गेले. आज इतक्या वर्षांनंतर याच कोरेगाव भीमामध्ये त्यांचे दीडशे दोनशे फॅमिली मेंबर कापड आणि किराणा मालाचा व्यवसाय करतायत. याशिवाय पुणे शहरातही त्यांचे अनेक फॅमिली मेंबर्स होलसेल व्यापारी म्हणून प्रसिद्ध आहेत. अशा व्यवसायाची सगळी पार्श्वभूमी असतानाही प्रेमचंद मित्तल यांनी मात्र वेगळी वाट धरली. ते आपल्या नातेवाईकांच्या कापड किराणा मालाच्या दुकानात सुट्टीच्या दिवशी टाइमपास म्हणून बसत असत. मात्र त्यांच्या मनात असा काहीतरी व्यवसाय करावा असं कधीच आलं नाही. उच्च शिक्षण घेतलं असल्यामुळे त्यांनी आपलं नाव एम्प्लॉयमेंट एक्सचेंजमध्ये नोंदवलं होतं. म्हणूनच त्यांना नोकरीचं बोलावणं आलं. ते बोलावणं होतं मिलिटरी इंजिनिअरिंग सर्व्हिसेसमधून. शिक्षणाशी संबंधितच हे काम असल्यामुळे त्यांनी ही नोकरी लगेच स्वीकारली. तिथे त्यांनी मिलिटरी दापोडी सिव्हिलियन्समध्ये अकरा वर्षे नोकरी केली.
अशी नोकरी करणारे त्यांच्या समाजात फार अपवादानेच दिसतात आणि नोकरी करणाऱ्यांना किती दिवस नोकरी करणार असं म्हणून हिणवतही असतात. प्रेमचंद मित्तल यांनाही एक दोन जण म्हणाले, अशी नोकरी तू किती दिवस करणार आहेस? तेव्हा त्यांनी काही दिवसांनी ती नोकरी सोडली आणि व्यवसायाचा विचार सुरू केला. या काळात ते पुण्यातील येरवाडा भागात राहत होते. एका छोट्या घरात ते राहत होते. तिथून ते रोज दापोडी येथील सी एम ई कॉलेजमध्ये कामावर स्कूटरवर जायचे. सन एकोणीसशे सदुसष्टमध्ये त्यांचं लग्न येरवाडा येथील उद्योजकाच्या मुलीशी झालं. त्या सौ कृष्णा प्रेमचंद मित्तल. त्यांना उद्योजक सासरे व त्यांच्या परिवाराकडून प्रोत्साहन आणि वेळोवेळी मदत मिळाल्याने औद्योगिक पार्श्वभूमी नसतानाही उद्योगाची सुरुवात त्यांनी केली. येरवाड्यातील छोट्याशा घरात चिरंजीव अरुण, अनिल, सुनील हे तिघे सुपुत्र आणि भावी उद्योजक जन्मले. आज ही तिन्ही मुलं वडिलांच्या छायेत कीर्तिवान उद्योजक बनली आहेत. उच्च शिक्षण झालेलं असल्याने ते आपल्या घराण्याचा पारंपरिक व्यवसाय करणार नाहीत हे तर नक्की होतं. शिवाय त्यांनी आता सुखासीन अशी सरकारी नोकरीही सोडली होती. मग मोठं आणि वेगळं काहीतरी करण्याचा विचार मनात ठेवूनच त्यांनी एकोणीसशे ऐंशी रोजी चिंचवड एम I D सीमध्ये पाचशे स्क्वेअर फूट दराने सतरा हजार पाचशे स्क्वेअर फूटचा प्लॉट ऐंशी हजारात विकत घेतला आणि मग सुरू झाला प्रेमचंद मित्तल या उद्योगपतीचा औद्योगिक प्रवास. चिंचवडमधील याच प्लॉटमध्ये एकोणीसशे एक्क्याऐंशी साली त्यांनी पहिली मशीन सुरू केली. मोठा प्लॉट असल्यामुळे त्यावरच एका बाजूला राहण्यासाठी सुद्धा कच्च्या बांधकामात खोली बांधली गेली आणि ते येरवाड्याहून कुटुंबासह चिंचवड एम I D सीत राहायला आले. तीनही मुलांचं शिक्षण आणि उद्योगात त्यांच्या पत्नी सौ कृष्णा यांची त्यांना मोलाची मदत झाली. सुरुवातीच्या काळात पी एम टीच्या लेथ मशीनवर त्यांचं काम चालू झालं. या काळात त्यांनी पंधरा पैसे प्रतिनग जॉबने काम केलं. मात्र हळूहळू काम वाढत गेलं आणि काही दिवसातच त्यांनी दुसरी मशीन घेतली. व्यवसाय असा वाढायला लागल्यावर एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली त्यांनी प्लॉटवर पक्क्या शेडचं बांधकाम केलं. याच काळात त्यांना एक्साइड इंडस्ट्रीच्या बॅटरी चार्जिंगचं काम मिळालं होतं. त्यावेळी किरकोळ कामं आणि हे काम अशी दोन्ही कामं बरोबरच चालायची. व्यवसाय वाढवायचा होता म्हणून मग काम मिळवण्यासाठी ते रोज जवळच्या कंपन्यांमधून फिरायचे. त्यावेळी त्यांच्या मागे कंपनीत त्यांची बायको सगळं बघायची आणि मुलंही आता बऱ्यापैकी मोठी झाली होती, त्यामुळे त्यांचंही सहकार्य मिळायला लागलं होतं.
त्यावेळी बजाज ऑटोकॉमचं काम मिळावं म्हणून ते रोज बजाज ऑटो कंपनीत काम मागायला जायचे आणि नुसता चहा पिऊन परत यायचे. असं कितीतरी महिने चालू होतं. मात्र त्यांनी चिकाटी कधीच सोडली नाही आणि अखेर एक दिवस त्यांना बजाज ऑटोचं काम मिळालं. बजाज ऑटोचं काम मिळाल्यावर त्यांनी आणखी तीन चार मशीन्स आणल्या आणि आपला व्यवसाय वाढवला. चिंचवड एम I D सीत प्रेमचंद मित्तल यांनी स्थापन केलेली वसंत इंडस्ट्री आता नावारूपाला यायला लागली आणि थोड्याच अवधीत वसंत इंडस्ट्रीजचं मोठं नाव झालं. नंतरच्या काळात काही जणांनी त्यांना प्रेस शॉपमध्ये जाण्याचा पर्याय सुचवला. असे अनेक पर्याय आता त्यांच्यासमोर उभे होते आणि त्यातून वसंत इंडस्ट्री मोठी होत होती. याच काळात सुदैवाचा भाग म्हणजे त्यांचा मोठा मुलगा अरुण, तो नुकताच डिप्लोमा करून बाहेर पडला होता. त्याला डिग्री करायची होती. मात्र वडिलांना मदत म्हणून त्यांनी डिग्रीचा विचार सोडला आणि वडिलांच्या व्यवसायात लक्ष घातलं. प्रेमचंद मित्तल यांनी एकोणीसशे नव्वदमध्ये पिंपरी चिंचवड एम I D सीत आणखी एक प्लॉट घेतला आणि तिथे रोहित इंडस्ट्रीजची स्थापना झाली. तिथं प्रेस शॉपचं काम सुरू झालं. ते स्वतः काम आणायचे आणि अरुण रोहित इंडस्ट्रीमध्ये बसून त्यावर देखरेख करायचे. बजाज ऑटोच्या सहकार्याने पंधरा वर्षे हे काम चांगल्या पद्धतीने सुरू राहिलं. हे काम चालू असतानाच त्यांनी दहा हजार स्क्वेअर फूटचा तिसरा प्लॉट घेऊन तिथे फोनिक्स इंडस्ट्रीची स्थापना केली. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली त्यांनी वसंत इंडस्ट्रीजच्या जागेवर इमारत बांधली. त्यात वर राहायला आणि खाली वर्कशॉप सुरू केलं. एकोणीसशे नव्वदला मोठा मुलगा अरुणचं लग्न झाल्यावर त्यांनी प्राधिकरणात राहण्यासाठी प्लॉट घेतला. एकोणीसशे पंच्याण्णवला साडेचार वर्षांनंतर तिथे बंगल्याचं काम पूर्ण झालं आणि ते आपल्या कुटुंबासह तिथे राहायला आले. प्राधिकरणात राहायला आल्यानंतर त्यांनी आपल्या दुसऱ्या मुलाचं अनिलचंही लग्न केलं. पुढे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली तिसरा मुलगा सुनीलचं लग्न करून ते आपल्या कौटुंबिक जबाबदारीतून मुक्त झाले. आज ते एका सुखी आणि संपन्न कुटुंबात एक यशस्वी उद्योजक म्हणून समाधानी आहेत. त्यांच्या तिन्ही सुना पदवीधर आहेत. तीनही सुना आणि परिवार त्यांच्याशी प्रेमाने आणि आदराने वागतात. या सुखी कुटुंबाच्या प्रवासातल्या अनेक आठवणी आज त्यांच्याकडे आहेत. उद्योगात स्थिरस्थावर झाल्यावर त्यांनी चारचाकी गाडी घेण्याचं ठरवलं. तेव्हा स्टेट बँकेने त्यांचे आजवरचे रेकॉर्ड पाहून त्यांना दोन तासात गाडीसाठीचा ड्राफ्ट काढून दिला आणि त्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला आपली पहिली फियाट गाडी घेतली.
त्या अगोदर ते एकोणीसशे सत्तरमध्ये पाच हजार दोनशे रुपयांना घेतलेली सेकंड हँड स्कूटरच चालवायचे. अठरा वर्षे वापरलेली ही सेकंड हँड स्कूटर त्यांनी शेवटी पाच हजार सहाशे रुपयांना विकली. बजाजच्या स्कूटरची ते अशा वेगळ्या पद्धतीने महती सांगून जातात. मात्र यात विचार करण्याची गोष्ट अशी की बँकेने त्यांना जो तत्पर ड्राफ्ट दिला होता तो त्यांनी अनेक वर्षात मिळवलेल्या विश्वासातूनच, कारण बँकेच्या सहाय्यावरच आज त्यांनी आपली इंडस्ट्री उभारली आहे हे आवर्जून सांगतात. बँकेने दिलेले पैसे वेळेत देण्याचं गणित त्यांनी सचोटीने पाळलं. त्यांना जसं बँकेचं सहाय्य लाभलं तसंच ते आपल्या व्यवसायात कामगारांचंही श्रेय मोठं मानतात. सुरुवातीच्या काळात एक लेथ मशीन होती तेव्हा लेबरचे महिन्याला चार सव्वा चार हजार रुपये होत असत. अशा वेळी त्यांच्या हातात फारशी शिल्लकच राहायची नाही. पण नंतर काम वाढत गेलं आणि मग कामगारही वाढले. आज त्यांच्या इंडस्ट्रीमध्ये चारशे ते पाचशे कामगार आहेत. त्यांना E S I, provident fund, गृहकर्ज अशा अनेक सुविधा देणं ते आपलं कर्तव्य समजतात. कुठलाही कामगार त्यांच्यापर्यंत सहसा येत नाही, पण जर आलाच तर त्याचं ते संपूर्ण समाधान करतात, त्याची गरज भागवतात. त्यामुळे त्यांना कधीही कामगारांच्या रोषाला सामोरं जावं लागलं नाही. हे सर्व कामगार, सुपरवायझर्स आणि इतर व्यवस्थापकीय कर्मचारी मनमिळाऊ स्वभावामुळे सचोटीने आणि घरचा उद्योग समजून काम करतात. त्यांना वसंत समूहातील आदराने मोठे साहेब म्हणून मान देतात, ते त्यांच्या कामगार हिताच्या जपणुकीमुळेच. बजाज ऑटो औरंगाबादला गेल्यानंतर त्यांच्याकडून मोठं काम गेलं. बजाजने त्यांना तिकडे युनिट टाकायला सांगितलं. मात्र प्रेमचंद मित्तल यांनी तसं न करता मार्केटमध्ये नवीन पर्याय शोधून व्यवसायाची निकड समजली आणि त्यामुळे पूर्वी बजाज आणि टेल्को व्यतिरिक्त आता मार्केट ॲटमवर लक्ष केंद्रित केलं. S touch tube, colour coating sheet, M S pipe, stainless steel, aluminium उत्पादने, पी ए बी, डाय कास्टिंग अशी उत्पादने त्यांनी स्वतः सुरू केली. श्रोते हो, प्रेमचंद मित्तल यांनी वसंत इंडस्ट्रीजच्या माध्यमातून पुणे आणि चाकणच्या औद्योगिक क्षेत्रात अमोल असा ठसा उमटवला आणि त्यात कार्यरत असताना त्यांनी समाजाकडे कधीच दुर्लक्ष केलं नाही. एकोणीसशे नव्वद पासून ते समाजकार्यात कार्यरत आहेत. चिंचवड येथे अग्रसेन ट्रस्टच्या माध्यमातून ते विविध उपक्रमात सहभाग घेतात. काही काळ ते या ट्रस्टचे अध्यक्षसुद्धा होते. पुढेही ते या माध्यमातून काम करत राहण्याचा मनोदय व्यक्त करतात. आता या अग्रसेन ट्रस्टच्या भवनाचं काम पूर्ण झालंय. त्याच्यावर देखरेखीसाठी त्यांनी अगदी तत्परतेनं काम केलं आणि यासाठी अग्रवाल समाजातून त्यांचं कौतुकही झालं.
या भवनाच्या निर्मितीतून समाजासाठी काहीतरी भरीव निर्माण होईल अशी आशा त्यांना वाटते. शिवाय हॉस्पिटलच्या माध्यमातून गरजूंना वैद्यकीय सुविधा मिळाव्यात म्हणून ते कायम प्रयत्नशील असतात. वेगळी जागा घेऊन असं काहीतरी चांगलं काम अग्रसेन ट्रस्टच्या माध्यमातून भविष्यातून होईल असं त्यांना वाटतं. पुण्यात आल्यापासून ते माता चतुशृंगी मंदिरात वर्षानुवर्षे अगदी नियमितपणे येतात. त्यांच्या उद्योग समूहाने जनरेटर उत्पादनास सुरुवात केल्यानंतर पहिला जनरेटर देवीच्या चरणी देणगी स्वरूपात त्यांनी अर्पण केला. दरवर्षी नवरात्र महोत्सव आणि जगन्नाथ रथयात्रा महोत्सवास ते सढळ हाताने अन्नदान करतात. सालाबाद येणाऱ्या शिवरात्री पर्वासही देणगी व अन्नदान करतात. आषाढी पंढरपूर यात्रेकरूंसाठी विनामूल्य रेनकोट्स, छत्र्या, प्लास्टिक रेनकोट्स आणि अन्नदानाचा कार्यक्रम प्राधिकरणातील राहत्या घरी अनेक वर्षांपासून सुरू आहे. हे परमेश्वरी सेवेतील सहभागाचं आणि उत्तम दानशूरपणाचं अलौकिक उदाहरण आहे. शिवाय चौदा वर्षांपूर्वी स्थापन झालेल्या Pimpri Chinchwad chambers of industries, commerce, services and ॲग्रिकल्चरच्या माध्यमातून ते या क्षेत्रातही चांगलं काम करतायत. चेंबरच्या स्थापनेपासून उपाध्यक्षपदी ते कार्यरत आहेत. ॲट्राईड, ट्रान्सपोर्ट अशा इंडस्ट्री आणि कॉर्पोरेशनशी संबंधित विषयात लक्ष घालून ते सोडवण्याचा प्रयत्न करतायत. इन्कम टॅक्स, सेल टॅक्स, सेवा कर, एल बी टी, ॲग्रिकल्चर अशा अनेक विषयांवर ते सेमिनार्स घेतात आणि लोकांना चेंबरद्वारा जागृत करून त्यांचे प्रश्न सोडवण्यात पुढाकार घेतात. आज या चेंबरचे दीड दोनशे सभासद असून प्रेमचंद मित्तल यांच्यासह पंधरा उद्योगपतींची ही कार्यकारिणी आहे. मुळात या पिंपरी चिंचवड चेंबर्स ऑफ कॉमर्सची स्थापना या क्षेत्रातील सर्वांना एकत्र करून घेण्यासाठी झाली आहे. कारण पुण्याची मराठा चेंबर्स ऑफ कॉमर्स छोट्या लोकांकडे कधी लक्ष देत नाही, ती केवळ मोठ्या लोकांसाठी आहे अशी त्यांची भावना आहे. पिंपरी चिंचवड चेंबर्स ऑफ इंडस्ट्रीजने चाकण, खेड, आंबेगाव, माळवद, लोणावळ्यासह अनेक भाग आपल्यात सहभागी करून घेतलेत आणि या माध्यमातून भोसरी पोलीस चौकीसह रस्ते, खड्ड्यांसारखे अनेक प्रश्न त्यांनी सोडवूनही घेतलेत. भविष्यातही या चेंबर्सतर्फे ते काम करत राहणार आहेत. केंद्रीय एक्साईज व सेवाकर आणि जीएसटी खात्याच्या पुणे येथील मुख्य एक्साईज आयुक्तांच्या अ खात्यावरील पश्चिम महाराष्ट्र व गोवा, दीव दमण विभागासाठीच्या विभागीय सल्लागार समितीच्या सदस्यपदी पिंपरी चिंचवड चेंबरचे प्रतिनिधी म्हणून कार्यरत होते. या कार्यक्षेत्रातील औद्योगिक अडचणी, राज्य व केंद्र शासनाच्या औद्योगिक आणि कर विषयक धोरणे व त्यात बदल, दुरुस्त्यांसाठी या समितीच्या माध्यमातून ते कार्यरत आहेत.
पिंपरी चिंचवड चेंबरतर्फे पिंपरी चिंचवड औद्योगिक क्षेत्रात मोडणाऱ्या दोन्ही खासदार माननीय गजानन बाबर, माननीय शिवाजीराव आढळराव पाटील यांचा उद्योजकांतर्फे नागरी सन्मान केला. देशातील नामवंत करतज्ञ टॅक्स गुरु श्री सुभाष लखोटिया यांची केंद्रीय अंदाजपत्रकावर चर्चासत्रे पिंपरीमध्ये सुरू झाली. पिंपरी चिंचवड परिसरातील गोरगरीब आणि मध्यमवर्गीय लोकांसाठी किफायतशीर दराने आणि नाममात्र नफ्यावर घरे बांधून विकण्याकरिता छोटे मोठे प्लॉट्स अधिकृत घेऊन त्यावर गृहप्रकल्प बांधण्यास सहा वर्षांपासून सुरुवात केली आहे. आजपर्यंत बांधकाम क्षेत्रातील एक प्रतिष्ठित, चोख व्यवहार, खऱ्या कामाचे किफायतशीर मूल्य घेणे आणि ठरलेल्या मुदतीपूर्वी घरे ताब्यात देण्याबद्दल त्यांची ख्याती आहे. आता त्यांची बांधकाम व्यवसायात रुची वाढीस लागली आहे. आगामी काळात सामान्य लोकांसाठी गृहप्रकल्प बनवण्याचं त्यांचं ध्येय आहे. बांधकाम व्यवसायात कार्यरत असताना स्वस्त आणि चांगली घरं बांधून देण्याच्या उद्देशाने प्रेमचंद मित्तल यांनी आकुर्डी येथे बावीस मजली इमारत बांधायचं ठरवलं आणि सध्या वसंत रियालिटीच्या माध्यमातून हे काम जोरात सुरू आहे आणि उद्योग क्षेत्रातील भरारी आणि बांधकाम यात सुद्धा ते आता वयाच्या शहात्तराव्या वर्षी देखील अग्रेसर आहेत. आज उद्योग क्षेत्रात वसंत इंडस्ट्रीजचा मोठा बोलबाला आहे. आज ही इंडस्ट्री मार्केट ॲटम्सवर लक्ष देऊन असल्याने कुठल्याही कंपनीवर अवलंबून नाही. वसंतवाले म्हणून प्रेमचंद मित्तल यांची ओळख झाली आहे. युनिट वेगवेगळी असली आणि मुलं स्वतंत्रपणे बघत असली तरी पारिवारिक संबंध आणि इंडस्ट्री अजून एकत्रच आहे. या सर्व इंडस्ट्रीजमध्ये ग्रुप चेअरमन म्हणून स्वतः प्रेमचंद मित्तल आहेत. वसंत रियालिटीच्या कामात आता मित्तलांची तिसरी पिढी सुद्धा सक्रिय झाली आहे. प्रेमचंद मित्तल यांचे नातू यश अरुण मित्तल हे आता या कामात लक्ष घालतायत. मुले, नातेवाईक आणि त्यांनी ज्यांना मदत केली ते सर्वजण आज त्यांना मोठा सन्मान देतात. त्यांच्याकडे अगदी आदराने बघतात. समाजातील पाच सहा जणांना त्यांनी व्यवसायात उभं केलंय, तेही त्यांना खूप मान देतात. त्यातूनही कधी समस्या आली तर अग्रवाल समाज कायम सहकार्य करत असतो. नोकरी करताना सहाशे चाळीस रुपयांवरून सुरू झालेला त्यांचा पगार नोकरी सोडताना चौदाशे रुपये झाला होता. म्हणजे अकरा वर्षात साडेसातशे ते आठशे रुपयांची वाढ झाली होती. मात्र आज आज त्यांची व्यवसायाची उलाढाल वर्षाला साडेसहाशे ते सातशे कोटींपर्यंत गेली आहे आणि त्यात दरवर्षी वीस ते पंचवीस टक्के वाढच होत असते.
भोसरीतील वीस गुंठ्यातील तीन प्लॉटमध्ये मित्तल ऑटोकॉम, पुना मेटल, दोन हजार दोनमध्ये स्थापन झालेले चाकणचे unit, steel tube, aluminium extrusion, aluminium tube, P A B fabrication, die casting अशा माध्यमातून प्रेमचंद मित्तल वसंतवाले म्हणून उद्योग क्षेत्रात मोठा नावलौकिक मिळवून आहेत, यात कसलीच शंका नाही. वसंत ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचं बोधवाक्य आणि चिन्हातील शब्दांवरून त्यांची भरभराट होण्यामागचं गमक दृष्टीत भरतं. सकारात्मक निर्णयक्षमता हा मूलमंत्र अंगीकारलाय. श्री प्रेमचंद मित्तल यांना विविध औद्योगिक पुरस्कारांनी आजपर्यंत सन्मानित करण्यात आलंय. सन दोन हजारमध्ये भारताचे दिवंगत पंतप्रधान राजीव गांधी यांच्या छप्पन्नाव्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रीय एकता पुरस्कार माजी केंद्रीय मंत्री एन डी तिवारी यांच्या हस्ते एकवीस ऑगस्ट दोन हजारमध्ये त्यांना दिल्ली येथे देण्यात आला. Tata Johnson's Controls Automotive Limited यांचा सन दोन हजार अकरा बारासाठीचा अवॉर्ड ऑफ एक्सलन्स हा व्हेंडर सन्मान त्यांना मिळाला. रोटरी क्लब आकुर्डी पुणे यांचा एस एम ई एक्स्पो दोन हजार आठ हा पुरस्कार त्यांना मिळाला. जे आर डी टाटा उद्योगरत्न पुरस्काराने सुद्धा त्यांना सन्मानित करण्यात आलंय. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजित पवार यांच्या हस्ते त्यांच्या मावळ तालुक्यातील major Mittal steel tubes company Maval येथील प्रतिष्ठित उद्योगपती म्हणून त्यांना सन्मानित करण्यात आलं. Pimpri Chinchwad chamber of industries, commerce, services and ॲग्रिकल्चरच्या उद्दिष्टांच्या पूर्ततेसाठी अग्रभागी उपाध्यक्ष म्हणून गौरवचिन्हाने त्यांना सन्मानित करण्यात आलं. सन दोन हजार आठमध्ये tax Guru Lakhotia, C N B C आवाज, नवी दिल्ली यांच्या हस्ते त्यांना सन्मानित करण्यात आलं. कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांच्या शताब्दी वर्ष सोहळ्याच्या निमित्ताने पिंपरी चिंचवड यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान शाखेतर्फे सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार बारा या दिवशी औद्योगिक क्षेत्रातील सर्वोत्कृष्ट कार्याबद्दल त्यांचा सन्मान झाला. दोन हजार वीसमध्ये आलेल्या सर्वात मोठ्या जागतिक संकटामुळे म्हणजेच करोना या महाभयंकर रोगामुळे सर्व लोक भयभीत झाले होते. अनेक उद्योजकांनी आपल्या कंपन्या बंद करून सर्व कामगारांना आधारहीन केलं होतं. अशाच कठीण प्रसंगी वसंत समूहाचे सर्वेसर्वा प्रेमचंद मित्तल साहेबांनी माणुसकीचं दर्शन घडवलं. वसंत उद्योग समूहातील एकही कामगार वसंत उद्योग समूहातील एकही कामगार त्या काळात काम सोडून गेला नाही. त्याचं कारण म्हणजे मित्तल साहेबांनी सर्व कामगारांना सर्व जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा केला. अन्नधान्य तर पुरवलंच, पण त्याचबरोबर प्रत्येक कर्मचाऱ्याला ते महिन्याचा पगारही देत होते आणि ज्या कामगारांना वैद्यकीय मदतीची गरज होती त्यांना ते सढळ हाताने मदतही करत होते.
याच काळात अग्रसेन ट्रस्टच्या माध्यमातून अग्रसेन भवनमध्ये त्यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील सर्वात मोठं अन्नछत्र चालवलं गेलं. त्याचा शहरवासियांना मोठा आधार झाला होता. अशी लोकसेवा करत असतानाच त्यांना करोनाची लागण झाली आणि एकदा नव्हे तर दोनदा झाली. दोन्ही वेळेस ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते. त्यांची परिस्थिती गंभीर होती. वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी करोनासारख्या महाभयंकर अशा आजाराला हुलकावणी देऊन ते पुन्हा आपल्या कामात सक्रिय झाले. नव्या जोशात त्यांनी कामाला सुरुवात केली. एकोणतीस जुलै दोन हजार बावीस रोजी त्यांनी वसंत रियालिटी अंतर्गत वसंत इस्टेट नावाच्या मोठ्या गृहप्रकल्पाचं भूमिपूजन केलं. मुंबई पुणे हायवेवरील आकुर्डी येथील खंडोबा मंदिरासमोर अतिशय मोक्याच्या ठिकाणी हा प्रकल्प साकारला जातोय. त्याचप्रमाणे त्यांचे इतरही प्रकल्प लवकरच सुरू होण्याच्या स्थितीत आहेत आणि उद्योग क्षेत्रातील त्यांची ही उत्तुंग भरारी आहे. गेल्या सहा वर्षांपासून पिंपरी चिंचवड चेंबर ऑफ इंडस्ट्रीजचे सक्रिय व उपाध्यक्ष म्हणून कार्य करताना त्यांना जे अनुभव आले त्याचा उपयोग पश्चिम महाराष्ट्रातील नाशिक, सातारा, सांगली, नगर, सोलापूर, कोल्हापूर या राज्यांच्या त्रिकोणी औद्योगिक जिल्ह्यातील लहान मोठ्या उद्योगांच्या अडचणी समजून घेतायत. त्यातून सकारात्मक मार्ग काढण्यासाठी चेंबरचे अध्यक्ष ॲडव्होकेट आप्पासाहेब शिंदे यांनी पिंपरी चिंचवड चेंबरने पश्चिम महाराष्ट्रातील उद्योगांसाठी पुरस्कार घ्यावा या सूचनेला पाठिंबा देऊन चेंबर्सतर्फे सन दोन हजार नऊमध्ये पश्चिम Maharashtra M I D C chambers व असोसिएशन फेडरेशनची स्थापना करण्यात आली. या फेडरेशनचे संघटक संचालक म्हणून ते कार्यरत आहेत. आता या कार्याला वाढवण्यात व प्रसारात ते पिंपरी चिंचवड चेंबरचे अध्यक्ष व कार्यकारिणी उद्योगपतींसह व्यस्त असतात. अशा अतिशय संवेदनशील, सगळ्यांची मनं जपणाऱ्या, लोकप्रिय आणि कुटुंबवत्सल ज्येष्ठ यशस्वी उद्योगपती श्री प्रेमचंद मित्तल यांची यशोगाथा आजच्या तरुणाईकरिता नक्कीच आदर्शवत आहे.